नमस्कार शेतकरी मित्रांनो, धावत्या युगाबरोबर नवीन नवीन प्रणाली येत गेल्या, नवीन युक्त्या, नवीन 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 संशोधन असे शेतकरी करत गेले. आता तसं म्हटलं तर गहू म्हटलं की आपल्याला हिरवंगार शेत आठवतं, मस्तपैकी असं पाटानं पाणी वाहतं आहे आणि सरी फोडली की ते पाणी एकदम सर्व दिवशी एकदम शाळेतले पोरं कसे घरी सुटतात तसं पाणी वाहतं आहे. पण जसे जसे वेळ काळ बदलत गेला तसे लोक नवीन नवीन पद्धती अंमलात आणू लागले. आमच्याकडे तसं आता शेतकरी गहू हा ड्रिपर लावत आहेत. तुम्हाला मी त्या पेरलेल्या गव्हाचा फोटो टाकतो, व्हिडिओ टाकतो, बघून घ्या एक वेळेस. बघा मित्रांनो, नवीन कार्यप्रणाली, जास्त पाणी न लागता ड्रिपवर आपण गहू घेऊ शकतो. बरेचसे शेतकरी आमच्याकडे आता इथं एका सरीवर दोन लावलेत, पण काही काही आमच्या ठिकाणी एका एका नळीवर तीन तीन सऱ्या घेतात, ते पण सक्सेस आहे. बरेचसे शेतकरी पाण्याअभावी, पाणी कमी असल्याने गहू या ड्रीपवर घेत आहेत. बघू शकता शेत तुम्ही. मित्रांनो, शेती ही एक प्रयोगशाळा आहे, ज्यात नवीन नवीन प्रयोग शेतकरी करत असतात आणि ते सक्सेस झालेत की त्याची कॉपी बाकी शेतकरी करत असतात. बरेचसे शेतकरी आमच्याकडे आधी याला नाव ठेवत होते, पण आता कमी कमी पाण्यात गहू येऊ शकतो म्हणून लोक आता ही संकल्पना आजमावत आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. जय जवान.